नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले परत एकदा खूप खूप स्वागत. आज ना आपण ही जी देवी आहे ही आपण आरीवर्कमध्ये शिकणार आहे. तर पहिले देवी मोबाईलवरून आपण ब्लाऊजवर किंवा काप कापडवर जेव्हा आपण ड्रॉ करतो तर ती कशी ड्रॉ करायची ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डिझाईन तया म्हणजे पूर्ण तयार करणार आहे. कारण जशी आपला हा व्हिडिओ एक किंवा दोन किंवा तीन दिवसाचा चालेल, दोन तीन दिवसाचा व्हिडिओ राहील आपला देवीचा. तर तुम्ही डिझ देवीचं डिझाईन पहिले तुम्ही गुगलवरून काढू शकता. आणि हे बघा, हे मी डिझाईन आता गुगलवरूनच काढलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ही डिझाईन ड्रॉ करायची आहे, तर आपण ही डिझाईन थोडीशी अशी मोठी करून घेणार. आपण पहिले सुरुवात इथून करणार. तर आपण ही मोबाईल आहे ना हा दुसरा, आपण असा कपड्याच्या खाली पकडणार आणि तुम्ही बघू शकता कपडा आहे ना एकदम असा टाईट करायचा. आणि हे बघा, हा आकार काढून घ्यायचा वरचा. हा आकार झाला की याला आपल्याला गोल गोल राऊंड करायची आहे, आपण ते करून घ्यायचे. मग त्याच्यानंतर हे स्क्वेअर काढून घ्यायचं. आपण एंडची डिझाईन काढून घेतली की मधली डिझाईन आपल्याला लक्षात येऊन जाते. हा बघा, हे बघा, आता आपण हे बघा इथपर्यंत काढलेली आहे डिझाईन, बरोबर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आता आपण काय करणार आहे, या डिझाईनलाच आता आपण बरोबर इथे पकडलं की आपलं हे मॅच झालं. आता आपण काय करणार आहे, थोडंसं वर करणार आहे चेहरा देवीचा, बरोबर. ही डिझाईन आपण इथे मॅच करणार आहे. आणि हे बघा, हे पान बरोबर इथे मॅच केलं.
हे पान आपण बरोबर इथे मॅच केलं की हे बघा आपण हे जे आहे ना हे वरची डिझाईन ड्रॉ केलेली आहे आणि आता आपण याला असा राऊंड शेप घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, ही जी आहे आपलं खालचं बरोबर हे असं मॅच झालं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता हे बघा, आता आपल्याला याला असं करून घ्यायचं, पूर्ण चेहरा काढून घ्यायचा. हां, तर हे बघा याला आहे ना पूर्ण आपल्याला छान असं ड्रॉ करून घ्यायचं.
जास्त नाही होऊ शकत.
हिंमत दिला आहे.
हे बघा हे जे आहे हे बघा हे असं काढून घ्यायचं.
पूर्ण करू.
आपलं छान असं डिझाईन आता तयार होत आहे. हे बघा काही गोष्टी आहे ना थोड्याशा आपण ॲडजस्टमेंट करायच्या आणि काय होतं पूर्ण म्हणजे हे बघा डिझाईन कशी राहते आपल्याला कशी घ्यायची, क कधी मोठी पण असते कधी छोटी पण असते. तर आपण ही बॉटनेकच्या स्लीव्जला आपलं बॉटनेकच्या गळ्याला घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता. आता इथे आपले चेहरा झालेला आहे. तर आता आपल्याला चल हे बघा आता इथे जे आहे ना इथे आपण थोडंसं आता आणि इथे आहे ना आपण हे बघा हा चेहरा झालेला आहे.
आईवर इथे.
हे बघा इथे आपण बरोबर असं चेहऱ्याच्या इथे हे मॅच केलं की आपण याला इकडनं असं करून घ्यायचं.
दोनशे चार रनचं टार्गेट.
हे बघा
लखनौनं दिला दोनशे चार रनचं टार्गेट.
आता आपण याला थोडंसं असं ठेवून इथे थोडंसं आपण आपण काय असतं डिझाईनमध्ये आहे ना दाखवच. हे बघा आणि आता आपण इकडनं आहे ना, इकडनं पण आपण असंच करून घेणार आहे. तर आपल्याला याला इकडनं पण तुम्ही बघू शकता, याला आपण इथनं असं करणार.
दोन
आपण इथे बरोबर एक छोटंसं असं फूल घेणार. तर आपण हे बघा, हे आपली डिझाईन आहे ना, इथे आपण बरोबर आपला चेहरा आहे, आपण ही बरोबर मॅच करून घेणार. डोळ्याच्या तिथे डोळा, चेहऱ्याच्या तिथे चेहरा. हां, जिथे आपल्याला ड्रॉ करायचं आहे तो आकार आपण बरोबर मॅच करून घ्यायचा. हे बघा, आता इथे थोडंसं आपल्याला आपल्या ह्या असं थोडंसं आपल्याला आपल्या टेक्निकनी पण डिझाईन व्यवस्थित करावी लागते.
हे पण साईडचं
आता साईडला बघा, इथे प्रिंटमध्ये पण जर तुम्ही घेतलं तर प्रिंटमध्ये पूर्ण येणार नाही, तर
मम्मी आहे ना, एडिट नाही करायचं.
फक्त गोल घेऊन टाक, ते नको करू.
तुम्हाला इथे असं करायचं. आणि
कर नाही चांगलं वाटेल कर, काही नाही, नुसती कुईरीच आहे.
हे बघा, या याला आहे ना असं आहे, आणि इथे आहे ना याला तुम्हाला कुयरीचा आकार द्यावा लागतो बघा असा.
कुईर.
याला इकडनं पण तुम्हाला तसंच करावं लागतं. हे बघा,
हम्म.
बरोबर हा आकार जो आहे थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतं बघा. इथे आहे ना पान काढायचं आपल्याला, जो आपण इकडनं पान आहे ना तेच इकडनं पण काढायचं. आणि आपण डिझाईन करताना मी तुम्हाला एकदा दाखवणारच आहे की आपल्याला कशा पद्धतीने डिझाईन करायची आहे, तुम्ही बघू शकता. हां, ही डिझाईन बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण डिझाईन चॉईस करू शकता आणि लहान मोठा आकार थोडासा तुमच्या आवडीने घेऊ. तुम्हाला जर बघा ही देवी करायची असेल तर तुम्ही ही पण करू शकता, दुसरी पण डिझाईन घेऊ शकता. तुम्हाला मी आता कसं काय डि डिझाईन ड्रॉ करायचं ते शिकवलेलं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि कमेंट करत चला. धन्यवाद.